खांडगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथील या आहेत सौ ज्योती प्रशांत ससकर, ज्यांनी आपल्या नाविन्यपूर्ण गौ उत्पादने म्हणजेच agarbatti बनवून त्यांनी सत्तर लाख रुपयापर्यंतच्या व्यवसायाची पताका फडकवली आहे.
दोन हजार दोन साली माझं लग्न झालं. काही वर्षानंतर आमचं कुटुंब विभक्त झालं. त्या पिरियडमध्ये मला खूप संघर्षांना सामोरं जावं लागलं. माझे मुलं एक दीड वर्षाचेच होते. मग मी एक टेलरिंगचा छोटासा व्यवसाय सुरू केला. त्यातून मग पुढे पुढे जात एक लेडीज आली माझ्याकडे. ती मला बोलली, नगरमध्ये प्रदर्शन लागलेलं आहे महिला बचत गटांचं, तुम्ही येतात का म्हणे मॅडम बघायला. तर म्हटलं हो ठीक आहे, काहीतरी आहे नवीन तर येते बघायला.
एका प्रदर्शनात उमेद अभियानाची माहिती मिळाल्यानंतर त्या या अभियानात सामील झाल्या. उमेद सोबत सुरू झालेला हा प्रवास आज निरंतर सुरू आहे.
धूप agarbatti ह्या व्यवसायाकडे वळाले. मी गाईच्या शेणापासून धूप agarbatti बनवत आहे आणि माझा व्यवसाय खूप सक्सेसफुली पुढे रन होत आहे. माझ्याकडे आता सध्या पाच अगरबत्तीच्या मशीन आहेत आणि मी माझ्या या व्यवसायामधनं स्वतः एक ओमिनी पण खरेदी केली. आता मी स्वतःच त्या ओमिनीमध्ये बऱ्याच दुकानांना माल टाकायला जाते, ट्रान्सपोर्टमध्ये जाते, विविध ठिकाणी प्रदर्शनालाही मी माझी स्वतः ओमिनी चालवत माझे प्रोडक्ट्स विक्री करण्यासाठी जात असते. मला एक कॉन्फिडन्स मिळाला आहे, त्यामुळे माझा आत्मविश्वास खूप वाढलेला आहे. मी ज्यावेळेस काही नव्हते त्यावेळेस उमेदनीच मला सपोर्ट केला, उमेदनीच मला हात दिला. उमेदच्याच साथीने मी आज आत्ता माझ्या यशाच्या शिखरावर चढत आहे.